नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं मी ज्ञानेश्वर काळे सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण एका नवीन विषयावरती व्हिडिओ बनवणार आहोत. भरपूरशा शेतकऱ्यांचे आम्हाला एक दोन दिवसापासून फोन येत आहे, मेसेज येत आहे. मध्ये एक कडाक्याची थंडी पडली होती आणि भरपूरशा शेतकऱ्यांचा पाला पिवळा झाला होता. काही शेतकऱ्यांचे गैरसमजही झाले होते की त्यांनी आम्ही काही त्याच वेळेस त्यांनी काही समजा कुठलं वॉटर सोल्युबल दिलं असेल तर त्यांनी तेही सांगितलं की आम्ही XYZ कंपनीचं ग्रेड दिलं आणि आमचा अद्रकेचा प्लॉट पिवळा पडला. तर असं काही नाही आहे, फर्टिलायझरनं कुठेही प्लॉट पिवळे पडलेले नाही आहे. वातावरणातल्या बदलामुळे आणि थंडीचा जो कडाक्याची थंडी जी पडलेली आहे त्यामुळे तुमचे प्लॉट पिवळे पडताय आता. आणि भरपूरशा शेतकऱ्यांचे आणखी मेसेज होते की आता आम्हाला कुठलं वॉटर सोल्युबल दिले गेलं पाहिजे, आता आम्ही GA दिलं तर फायदा आहे. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुमचा प्लॉटचा जर कधी पाला एक 5-10% पडलेला असेल तर तुम्ही नक्की वॉटर सोल्युबल आता देऊ शकता. 0-0-50 असेल, 0.1%मधलं जिबरेलिक ॲसिड देऊ शकता. आणखी पेशी विभाजन होण्याचे थोडे बहुत चान्सेस असतात, एवढे नाही पण देऊ शकता तुम्हाला द्यायचं असेल तर. पण तुमच्या प्लॉटचा जर कधी पाला 50 ते 60% पेक्षाही जास्त पडत असेल तर अशा वेळेस तुम्हाला वॉटर सोल्युबल वगैरे सगळं बंद करायचं आहे. आता तुम्हाला कुठलाही खर्च त्याला करायचा नाही, अतिरिक्त खर्च त्याला करायचा नाही. प्रामुख्यानं तुमच्या गोष्टी लक्षात घ्यायचं आहे की जर कधी तुमची ब्लॅक कॉटन सॉईल असेल, म्हणजे सगळ्यात जास्त काळ कोटी जमीन असेल, तर अशा ठिकाणी कमी दिवसाची प्लॉट ही पाठीमागची प्लॉट ही भरपूरशा शेतकऱ्यांचा प्लॉट खराब झालेला आहे. तर तुम्ही अजिबात घाबरून जायचं नाही. त्या मातीतले सिम्पटमच तसे असतात, ज्या वेळेस जास्त थंडी पडते आणि ती जमीन जर कधी ओली झाली तर ते ओलावा पकडून असते खूप दिवस, म्हणजे त्याच्यातून पाणी निचरा होत नाही आणि ओलावा जास्त असतो. आणि ज्या क्षेत्रावरती काळी जमीन आहे ते तिकडं समजा साधारणतः 1, 2, 3 किलोमीटर काळी जमीन असते, तर अशा ठिकाणी जमीन ज्यावेळेस ओली होते तर ओलावामुळे तिथं जास्त गारठा आणि दुसऱ्या क्षेत्रापेक्षा तिथं 2 ते 3 सेल्सिअसमध्ये टेम्परेचर एक्सेस असतं. जर कधी तुमच्या गावाचा तो भौगोलिक परिस्थिती तुम्ही बघितली, जर ज्यावेळेस बरडा जे रान आहे समजा तिथं पाण्याचा निचरा होणार आहे किंवा डोंगराळ जे जमीन आहे अशा ठिकाणी त्याच दिवशी त्याच वातावरणात सेम कंडिशनमध्ये तुम्ही जर कधी एखाद्या वेळेस काळपोटी जमिनीच्या क्षेत्रात असाल तर तिथंच जे टेम्परेचर जे थंडी आहे ते जास्त असते आणि माळरान भागात गेलं तर 2 ते 3 सेल्सिअसने ती थंडी कमी असते. तर अशा वेळेस जिथं गारठा जास्त आहे तिथं आपटेप थांबून जातो आणि त्यामुळे जास्त पाला बसण्याची शक्यता काळपोटी जमीनमध्ये जास्त असते. तर अशा वेळेस तुम्हाला घाबरून जायचं कारण नाही आहे. आता पाला बसण्याचे टायमिंग झालेला आहे आणि प्लॉट पिवळा पडत असेल तर त्यालाही घाबरायचं नाही आहे. आम्ही आता 2 दिवसापूर्वी काय भाव राहतील याच्यावरती एक अंदाज व्हिडिओ बनवला होता. भरपूरशा शेतकरी आम्हाला सहमती झाले आणि भरपूरशा शेतकऱ्यांना वाटलं की हा नाही, हे जे भाव राहतील हे जेमतेम असे राहतील. तर एक दोन शेतकऱ्यांनी आम्हाला अधूनमधून त्याच्यात कमेंट केला होता, जर कधी जानेवारीमध्ये पाणी पडला तर याच्यात काही आणखी काही भाव फरक होऊ शकतात.
तर नक्कीच नाही, याच्यात काही जास्तीचा फरक पडणार नाही आहे. कारण की जानेवारीमध्ये जर कधी पाणी पडला, ज्या शेतकऱ्यांना आता प्लॉट ठेवायचा आहे अशा यांनी मानसिकता बनवून ठेवलेली आहे की आपल्याला प्लॉट मार्चमध्ये काढायचा आहे का एप्रिलमध्ये काढायचा आहे का फेब्रुवारीमध्ये काढायचा आहे. आता तर मला असं वाटतं एक 30-40% शेतकऱ्यांना पाण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण त्या शेतकऱ्यांची आता तयारी झालेली आहे की आपल्याला प्लॉट आता जानेवारीमध्ये द्यायचा आहे, फेब्रुवारीमध्ये द्यायचा आहे. एक क्रम चालू झालेला आहे प्लॉट देण्याचा आणि क्रमाप्रमाणे जर कधी प्लॉट गेले तर सगळ्या शेतकऱ्यांना भाव भेटेल. शेतकऱ्यांनी आता समजा तुम्हाला तुमच्या परिस्थिती कशी पाणी पुरेल यावरून तुम्हाला निर्णय घ्यायचा आणि प्लॉट देण्याची तुम्ही तयारी करायची आहे. जर कधी तुम्हाला पाणी कमी दिवसाचं पुरत असेल तर तेवढ्या दिवसाचं पाण्याचा एक अंदाज बघून तुम्हाला प्लॉट देणं गरजेचं आहे, कारण की जास्तही पाण्याचा स्ट्रेस बसल्यानंतरला माल सुकतो आणि इथून पुढं पाला कमी पडल्यानंतर पाण्याचं एक प्रामुख्याने लक्षात घ्यायचं आहे. पाणी ज्यावेळेस पाला पडला तर त्यावेळेस पाणी खूप कमी द्यायचं आहे, म्हणजे फक्त ओल टिकून राहील असंच पाला पाणी तुम्हाला तिथं द्यायचं आहे. कारण की आता पाण्याची जास्त युटिलायझेशन होत नाही, फक्त जमीन थंडी राहाव आणि ज्या मुळ्या आहेत त्याच्या त्या सशक्त राहाव, नवीन मुळ्यांना रूट निघूपर्यंत तिथली जमीन ती शांत म्हणजे ओली असावी, जास्त सुकली नाही पाहिजे. जर कधी पाणी तुम्ही जादा दिलं तर अतिरिक्त होऊन भरपूरशा प्लॉटमध्ये असा एक काळा दोरामध्ये पडतो. तर अशा वेळेस तुम्हाला पाणी फक्त एक ओल मेंटेन राहील असे पाणी देणं आहे, पण पाणी कमीही नाही द्यायचं. जर कधी पाणी कमी दिलं आणि तुमच्या याच्यावरला पाला बसलेला असतो आणि जर कधी जास्त टेम्परेचरनं ते प्लॉट जो तुमचा माल आहे तो खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण की लगेच जमीन तापून आणि ते जो माल तो खाली थंड आणि गरम अशी भट्टी लागते आणि माल खराब होतात, आकसून जातो. तर तुम्हाला अशा वेळेस पाण्याचं प्रामुख्याने आता लक्ष देणं गरजेचं आहे. कुठं जर कधी तुमचं चोकअप वगैरे व्हायला असेल तर तेही बघायचं आहे. तुम्ही पाणी दिल्यानंतर कुठं काही ओलं नाही झालेलं असेल तर त्याही गोष्टी तुम्हाला प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी आम्हाला असं विचारलं होतं की आम्ही फेब्रुवारीमध्ये लागवड केली तर चालेल का बा? तर फेब्रुवारीमध्ये लागवड ही आम्ही कुठेही रिकमेंडेशन करत नाही, पण एक सांगलीचे शेतकरी आहे, त्यांनी लागवड केली होती, पण त्यांनी त्यावेळेस मिनी स्प्रिंकलर फोगर्सचा वगैरे उपयोग केला होता आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्यांनी लागवड केली होती. मागच्या वर्षी एक 4 एकरचं साधारण क्षेत्र त्यांचं होतं, तर त्यांनी 76 टन माल त्या क्षेत्रावरती काढला होता. आता मागे एक महिना झाला त्यांनी प्लॉट दिलेला आहे. तर त्यांचा जो माल आहे 760 क्विंटल, म्हणजे आपल्या इकडे जे क्विंटलमध्ये जे म्हणतो आपण 760 क्विंटल 4 एकरामध्ये निघलेला आहे. तर 760 जर कधी 4 एकरात निघला असेल तर एकरी त्यांचा उतारा जो आहे तो 190 पर्यंत त्यांना उतारा आलेला आहे. पण तुम्ही अशी डेअरिंग करू नका, कारण की आपल्या संभाजीनगर पट्टा असेल, बाकी कुठे पट्टा असेल, पाण्याची शक्यता खूप कमी आहे. आणि यावर्षी जे वातावरण आहे हे कसं असेल आपल्याला माहीत नाही. जर कधी जास्तीचं एक्सेस टेम्परेचर राहिलं तर तुमचे प्लॉट खराब होण्याचेही चान्सेस आहे. पण 20 एप्रिल नंतर तुम्ही लागवड नक्की करू शकता. 20 एप्रिल जर नंतर तुम्हाला लागवड करायची असेल तर अशा वेळेस तुम्ही मिनी स्प्रिंकलरही वापरले तर तुम्हाला रिझल्ट आणखी चांगले येतील. मिनी स्प्रिंकलर वापरले तर वातावरणामध्ये जे टेम्परेचर आहे 1-2 सेल्सिअस कमी होऊन आणि तिथं थंडावा निर्माण होतो आणि जे पाणी जे स्प्रिंकलर मिनी स्प्रिंकलर चालतात ते पानावरती पडतात आणि पानातूनही फोटोसिंथेसिस चांगलं होतं आणि प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये तुमचे डेव्हलप होऊ शकतं. तर तुम्हाला पाण्याचं नियोजन असेल तरच लागवड करा. तो पुढचा विषय, त्याच्यावरती आणखी आपण व्हिडिओ बनवणार आहोत, आणखी डिटेलमध्ये सांगणार आहोत आपण पुढच्या वेळेस लागवड किती पासून योग्य करणार आहे. फक्त आज आपण एक अंदाज म्हणून आणि पिवळेपणा जो येत होता याच्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा आमचा प्रयत्न होता, त्याच्यामुळे हा आम्ही आज व्हिडिओ बनवलेला आहे. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना आम्हाला सांगायचं आहे, जर का तुमचा प्लॉट आणखी चांगला असेल तर तुम्ही नक्की वॉटर सोल्युबल सोडा आणि तुमचा प्लॉटचा पाला जर का 50-60% पडला असेल तर अजिबात वॉटर सोल्युबल तुम्हाला आता याच्यानंतर सोडायचं नाही आहे. जर काही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला आणखी नवीन विषयावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.